शिर्डीत खळबळजनक घटना. हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालवणाऱ्या हाॅटेल वसंत विहारवर छापा, तीन तरुणींची सुटका. DYSP Shirish Vamane यांची कारवाई. शिर्डीसारख्या जागतिक देवस्थानच्या ठिकाणी हॉटेल व्यवसायाच्या आडून सुरू असलेल्या हाय प्रोफाईल वेश्या व्यवसायाविरोधात पुन्हा शिर्डी पोलिसांनी कारवाई केल्याने अनेकांचे धाबे दणाणले आहेत. शिर्डीचे धार्मिक पावित्र्य धोक्यात आले आहे. शिर्डीतील पालखी रोड नजीक असलेल्या हॉटेल साई वसंत विहार येथे हाय प्रोफाईल वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळताच शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या पथकाने सापळा रचून देहविक्रीसाठी आणलेल्या तीन पीडित मुलींची सुटका करत संशयित वेश्या व्यवसाय चालक शुभम अदमने यास ताब्यात घेतले आहे. त्याच्या विरोधात अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून शिर्डी पोलिसांनी हॉटेल व्यावसायिक आडून शिर्डीत सुरू असलेल्या हाय प्रोफाईल वेश्या व्यवसायावर छापा टाकून केलेल्या या कारवाईमुळे एकच खळबळ उडाली आहे.